Hello. Hi, hello. Hi, hello. Hello friends, कसे आहात तुम्ही? प्लीज माझ्या लाईव्हमध्ये या आणि मला सपोर्ट करा, कमेंट करा please. Hi, hello friends. पुराच डोकं दुखायला. हॅलो, कसे आहात तुम्ही सर्वजण? हाय, हॅलो. कसे आहात सर्वजण? झाले का जेवण वगैरे सर्वांचं? हाय, हॅलो. या माझ्या लाईव्हमध्ये सर्वजण सपोर्ट करा प्लीज मला. Support me. Hello. Hello, hi, hello, hi, hello, hi. या कोणतरी. 2 मिनिट झाले, कोण पण आलंय. त्यामध्ये सपोर्ट करा मला please. Welcome to my channel, all of you. Hi. Hi, hello, hello guys, hello friends, कसे आहात सर्वजण? प्लीज लाईक करा, कमेंट करा, लाईक करा प्लीज, कमेंट करा. हॅलो फ्रेंड्स, झाले का जेवण वगैरे सर्वांचं? माझा आवाज येतो का तुमच्यापर्यंत? माझ्या चॅनलला सपोर्ट करा प्लीज. प्लीज लाईक करा, लाईक करा प्लीज. लाईक केलेलं नाही तुम्ही.
कमेंट करा, लाईक करा. झाले का जेवण friends? Hello friends, hi hello. तर आमच्याकडे पाऊस चालू आहे बघा. संध्याकाळ म्हणजे 4 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. तुमच्याकडे आहे का नाही? हाय हॅलो, लाईक करा प्लीज, कमेंट करा आणि शेअर करा. Edit. Hi hi friends, please like करो, प्लीज लाईक और कमेंट करो please. Hi friends, hello Jayashree hi. झालं का जेवण वगैरे? कसे बरे का? हाय, कमेंट करा प्लीज, लाईक करा प्लीज. हाय, नमस्कार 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 जयश्री. जेवण वगैरे झालं का? जेवण सर्वांचं कुठे गेले सर्वजण? आले नाही माहीत आहे ते. पाठवली का त्यांना लिंक? माझा आवाज येतो का? ओके, हो झालं. ओके ओके, तर छान. उपवास आहे का आज? हां जयश्री, आज उपवास आहे. 8:30चा टाइम आहे चतुर्थीचा. हे तीळ आहेत बघा, तीळ तीळ खात बसलेलं आहे. वाळू टाकली होती तर पाण्याने भिजलेत. टोपलाच घेऊन बसले जवळ, म्हणजे ते ऑलरेडी आहे तिथं. मग आता काहीतरी म्हणून टाइमपास खात आहे. उपवास सोडायचा आहे, 8:30ला आहे टाइम, पण आपल्या लाईव्ह असते 9पर्यंत, नंतर जेवण करते. हाय हॅलो, लाईक करा प्लीज, कमेंट करा. लाईक केल्यानं काय होते, काय नुकसान होते तुमचं? ऑडियन्स येऊन परत गेलेत. 25-26 ऑडियन्स आली होती. लाईक करावं का नाही? केलीच नाही बाबा. हो यार, नोटिफिकेशन गेली नाही त्यांना. अरे देवा, विसरली. त्यांना नोटिफिकेशन गेलीच नाही. जयश्री सबस्क्राईब करते म्हणले, नंतर तू पाठवते म्हणलीस, मला नाही पाठवले ना. त्यांची लिंक मला तिच्यावरून होत नव्हती. मग मी सब पण केली नाही, मग नोटिफिकेशन कसं जाणार बरं त्यांना? काय माहित आता. माहीताईंना पण केली नाही. माहीताईंना हो नाही केली.
ताईनं सब केली नाही. तू पाठवते म्हणजे त्यांची व्हिडिओ पाठवली नाही, त्यामुळं मग कसं बघू? सर्च पण केली नाही, स्वयंपाकाच्या नादात राहिली, मला घाई घाई आणि आता बसले बघ. कमेंट करा. हाय हाय हॅलो. लिंक पाठवली. ओके ओके, लिंक पाठवली आहे का? ओके, thank you, धन्यवाद. लिंक पाठवल्याबद्दल धन्यवाद. येतील मग. हां, हाय हॅलो. व्हिडिओ पाठवले त्यांची दोघांचे मला का? कधी पाठवले जयश्री? मी बघितले नाही जयश्री. हां, sorry. Thank you Jayashree, supporting comment केल्याबद्दल thank you so much. Like करा प्लीज, कमेंट करा. हाय फ्रेंड्स, हॅलो, कसे आहात सर्वजण? लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा मला. Jayashree, thank you supporting comment केल्याबद्दल. आज पण कोणी येणार गेले असं वाटायला. अभ्यास स्टडी चालू करावं का? काय म्हणली होतीस बघ समानार्थी शब्द, तेच करावं का काय असं वाटायले <laughs> सुरू. हाय हॅलो, इतकंच आहे फॅन. हॅलो, कमेंट करा प्लीज, लाईक करा, सपोर्ट करा मला. Hi hello friends, please like comment करा. हो पाठवले महादेव दादा आणि माई ताईचे. हो का? सॉरी सॉरी, मी बघितलेच नाही जयश्री. काय करू मी, काय स्वयंपाकाच्या नादात राहिले, बघितलेच नाही. आता काय करू, त्यांना नोटिफिकेशन कसं जाणार आणि ते कसे येणार? हाय हॅलो, कमेंट करा प्लीज. जे कोणी माझे लाईव्हला आहेत त्यांनी कमेंट करा. हो चालते. हो जयश्री, काय करणार मग आता, नंतर बघून करते त्यांना सब.
कमेंट करा मला एवढं. शेअर करा, कमेंट करा प्लीज. जे कोणी आहे कमेंट करा. स्क्रीनवर डबल टॅप करा वर, नंतर लाईकचं बटन येतील, त्याच्यावर लाईक करा. स्क्रीनला डबल टॅप करून लाईकचं बटन येते, नंतर लाईक करा, खाली कमेंट करा, सपोर्ट करा प्लीज, सपोर्ट मी. कोणीही करणार गेलेलं आहे मला लाईक. ओनली वन जयश्री जिंदाबाद. <laughs> जयश्री जिंदाबाद. जयश्री राठोड जिंदाबाद. कोणाला पाठवू अजून? हॅलो. संपल संपल. थोडंसं घेते, कोण नाही येत, जाऊ दे अर्धा तास. Hi, hello. ग्रुपला लिंक पाठवली आहे. ओके, thank you, धन्यवाद जयश्री. धन्यवाद सपोर्ट अँड कमेंट केल्याबद्दल. Thank you so much. येतील कोणी असले रिकामी तर, काम असले तर राहतील रिकाम्या, म्हणजे येतील. बघू थोडासा वेळ टाईम, 8, 8:30 वाजेपर्यंत. लाईव्ह घेत असताना मैत्रिणीला कॉल करायचा असा हो करायचा, पण काय करणार जयश्री, प्रॉब्लेम सांगितली की मैत्रिणींचा. त्यांना वेळ असेल तर येतात ते, पण तसंच आहे ना, ते जॉबला असल्यामुळं त्यांच्याकडे वेळ नसतो. जॉबहून येऊन पुन्हा मुलीचं, मुलाचं, मुलीचं स्वयंपाक, हे ते ते हे कंटाळून जातात. त्याच्यामुळे चला, नो प्रॉब्लेम, असंच चालू देऊया आपण. <laughs> आले तेवढं ठीक, नाही तेवढं ठीक. जे आले त्यांचं भलं, जे नाही आले त्यांचं पण भलं करो देव. <laughs> Thank you, thank you, thank you so much comment केल्याबद्दल. नाही नाही, मी अंगावर सांडून घेत आहे सगळं.
जॉब वाले येत नाहीत बाबा घरी माझ्या लाईव्हला फिवला काय करायली म्हणतात. अभ्यास करायचं सोडून काय करणार आता? पागलसारखं काय करायला म्हणे अभ्यास करायचं सोडून. काय सांगणार मग आपण? थोडा थोडा वेळ सगळ्यांच्या लाईव्हला जात जाणार प्लीज. हो, पण मला ते येत नाही, नोटिफिकेशन बी येत नाही आणि काय नाही. जयश्री, काय करू मग आता? हा, पडत आहे ना, पाऊस चालू आहे. आवाज येतोय का? पावसाळ्यासारखं टिपी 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 बरसा पाणी चालू आहे. झड लागल्यासारखं चालू आहे. आवाज येत नाही का पावसाचा? मी फॅन बंद केले. हाय, हॅलो हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कुणीही नाही आलेलं तरी पण स्वागत आहे. हाय हॅलो. माझ्या घरचे म्हणत आहे जॉब कर म्हणत आहे. असं का? जॉब कर म्हणत आहे म्हणजे प्रायव्हेट जॉब का? प्रायव्हेट जॉब कर म्हणत आहे का? रिकामी का बसली आहे म्हणत आहे. <laughs> मग काय करणार, कदरून गेलेत सगळे आता घरचे पण. काय जयश्री, तेच प्रॉब्लेम आहे सगळीकडे. <laughs> सगळीकडे तेच प्रॉब्लेम आहे ग माय. काय करणार, मला पण करा वाटायली जॉब, पण कुठं कसं कुठं भेटना गेली ना. भेटते बघितल्यावर, पण बघून देणार पाहिजे. भाऊ खूप शिव्या देत होता ते. थोडं शिव्या का खायलीस बरोबर. हा बरं, का देत होता?
काय करतेस मग आता? त्यांचं ऐकावं लागणार आहे त्यांना. बघ कुठे भेटते का प्रायव्हेट जॉब तुला आणि मला पण तोपर्यंत. जाधव येत नाही लाईव्हला माझ्या पण. हो, म्हणजे अभ्यास म्हणजे आता एक्झाम आहे म्हणा ना 21ला का काय. असू दे बाबा, आपल्यामुळं दुसऱ्याचं नुकसान नको आहे का नाही? आपल्यामुळं दुसऱ्याचं नुकसान नको. तेवढाच वेळ पण खूप वेळ असते ते. Time pass, time waste, time waste नको. तू अभ्यास करत आहे त्याच्यामुळे मी काय म्हणत नाही. हा बाप्पा, अभ्यास महत्वाचा आहे, याचं काय नाही तेवढं झालं तर ठीक, नाही झालं तरी पण ठीक. अभ्यास करावा लागतो बाबा, अभ्यासाशिवाय कोण करणार. मी पण अभ्यास बघ ना, ते लाईव्हला मी दुसऱ्याच्या कसं काय जात नाही, ही पडत पुरत नाही. डाटा मेन प्रॉब्लेम हाच आहे मेन प्रॉब्लेम. लेक्चर बघायचं, लेक्चर बघून 50% डाटा संपला होता. नाही, लेक्चर बघितले 50 संपला. तुझं लाईव्ह बघून 50% डाटा संपला. बसले गप्पच. आता काय करू, एवढाच डाटा एकदा, एवढ्या डाटात काय घेऊ माझं लाईव्ह. 50%मध्ये लाईव्ह होते का काय होते की जेवढं झालं तेवढं झालं. दररोज दररोज टाकायला मी परवडणार गेले. काय करणार मग आता? कंटाळा आला.